Audio Jungle. Audio Jungle.
कैलासवासी सार्थक खराडे यांच्या पाचव्या स्मृतिदिनानिमित्त रसायनीत विविध सामाजिक व सेवाभावी उपक्रम. मोहोपाडा रसायनी येथील पत्रकार राकेश खराडे यांचे चिरंजीव कैलासवासी सार्थक राकेश खराडे यांच्या पाचव्या स्मृतिदिनानिमित्त महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ व खालापूर तालुका पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने बुधवार दिनांक 24 जुलै रोजी रसायनी परिसरात विविध सामाजिक व सेवाभावी उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी 10 वाजल्यापासून रायगड जिल्हा परिषद मोहोपाडा शाळा, शिवनगर शाळा याने खाने आंबिवली शाळा, पानशील शाळा, तळेगाव शाळा, तळेगाववाडी शाळा आदी राजीप शाळेतील विद्यार्थ्यांना वह्यांसह शालेय उपयोगी वस्तूंचे किट व खाऊंचे वाटप करण्यात आले. तसेच काही राजीप शाळांच्या आवारात तसेच परिसरात ठिकठिकाणी विविध जातींच्या वृक्षांची लागवड करण्यात आली. दवाखान्यातील रुग्णांना फळ वाटप, मोहोपाडा येथे आधार कार्ड व मतदान नोंदणी शिबिर आदी कार्यक्रम दिवसभरात पार पडले. सदर उपक्रम व्यवस्थितरित्या पार पाडण्यासाठी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या कर्जत, खालापूर, पनवेल, उरण येथील पत्रकारांनी अथक परिश्रम घेतले. मतदार नोंदणी शिबिराचा 163 नागरिकांनी नोंद केली आहे. महाराष्ट्र news live bureau report, Raigad.
सर्व पत्रकार मित्र आज या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो. खरं तर पत्रकार हा बोलत नसतो. पत्रकार हा त्याच्या लेखणीतलं समाजाचं प्रतिबिंबित्व हे समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. आज खरंच जसं साहेबांनी सांगितलं, आज एका बापाचा मुलगा आपल्यासोबत नाहीये आणि काळजावर दगड ठेवून आपण या या विद्यार्थ्यांमध्ये त्याला देखील त्याचा मुलगा कुठेतरी बसलेला दिसत असावा. मला बोलता येत नाही, आम्ही बोलत नाही, म्हणून मी पहिल्यांदाच म्हटलं की आम्ही पत्रकार बोलत नाही, आम्ही फक्त लिहित असतो, लिहिण्याचं काम आम्ही करत असतो. मात्र आज खरंच आमचा ऊर भरून येईल, प्रत्येक बापाला अभिमान वाटेल अशी गोष्ट. आज पाचवा स्मृती दिन सार्थकला या ठिकाणी साजरा करतोय. आम्ही त्याचे साक्षर या स्मृती दिनानिमित्त आम्ही जरी साक्षीदार असलो तरी प्रत्येक बापाला अभिमान वाटेल अशी गोष्ट या ठिकाणी घडते आणि आम्ही या ठिकाणी या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करतोय. छोटीशीच भेट आमच्याकडे देतोय, मात्र त्याच्या बापाचं एवढं मोठं काळीज आहे. खरं त्याच्यापासून काहीतरी प्रेरणा मिळावी असं एक कार्य या ठिकाणी घडतोय. तुम्ही सगळ्या शिक्षक वर्गाने या ठिकाणी आम्हाला इथे येण्याची संधी दिली, आमचा छोटासा मान सन्मान तुम्ही केला, त्याबद्दल आम्ही पत्रकारांच्या वतीने तुमच्या सर्वांचं ऋणी आहे आणि आपला आभार मानतो. धन्यवाद.
अशा पालकांचं फार मोठं मन आहे, कारण ह्या दिवशी सार्थकची त्यांना काय आठवण येणार असेल, तरीसुद्धा मोठं मन करून ते ह्या शाळेमध्ये आले. बाकीच्या काही शाळेमध्ये ते उपस्थित राहिले. त्यांनी वह्या वाटपाचा कार्यक्रम केला, मुलांना कंपास बॉक्स वगैरे काही दिलं. तर समजदार लोक म्हणजे लहान मुलांना काही समजणार नाही, पण आपण जे मोठे लोक जमलेले आहोत, म्हणजे ते किती मोठा काळजा म्हणजे हृदयावर दगड ठेवून आपल्या शाळेमध्ये आलेले असावे, हे त्या भावना त्यांनाच माहीत आहे आणि आपल्याला माहीत आहे. मी त्यांच्या या कार्याबद्दल त्यांचा नेहमी असं कार्य करावं मी अभिनंदन करतो आणि सार्थकला सगळ्यांकडून श्रद्धांजली वाहतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.